पृथ्वीवरील काही भयंकर प्राण्यांची यादी काढली तर त्यामध्ये मगरीचे नाव सुद्धा आवर्जून समाविष्ट करावे लागेल. महाकाय शरीराच्या मगरी ज्या पाणी व जमीन दोन्हीकडे राहू शकतात, काहीही खाऊ शकतात आणि कित्येक वर्षे जगू शकतात. यांच्याविषयी अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर चर्चेत असतात. अक्षरशः मोठ्या मोठ्या प्राण्यांना भांडणात वरचढ ठरलेल्या एका मगरीचा नवा व्हिडिओ सध्या सोशल मीडिया व्हायरल होत आहे. विशेष म्हणजे आजवर रौद्र रूपात बघितलेल्या मगरींविषयीचे समज दूर करणारा असा हा व्हिडिओ आहे. जर तुमचे हृदय कमजोर असेल किंवा पटकन भीती वाटत असेल तर हा व्हिडिओ जपूनच पहा. अर्थ ॲनिमल स्पीक्स या इंस्टाग्राम अकाउंटवर हा शेअर करण्यात आलेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की मगर दिसत आहे. त्यात तिची शेपटी पकडून एक माणूस बसला आहे. समोर तोंडापाशी एक व्यक्ती दिसते आणि अचानक हळूहळू मगरीचा जबडा उघडू लागतो आणि त्यातून एक हात बाहेर येतो. या हातात एक बिअरसारखा कॅन असतो. तो कॅन समोर उभी असणारी व्यक्ती घेते आणि मग हळूहळू जबडा आणखी मोठा होऊ लागतो. त्यातून चक्क एक व्यक्ती बाहेर येताना दिसत आहे. मगरीच्या जबड्यातून तो जिवंत सुटून बाहेर येणारी ही व्यक्ती पाहताच अर्थातच कोणालाही धक्का बसू शकतो. पण तिथेच तुम्हालाही शंका येईल की बॉस हे काहीतरी भलतंच प्रकरण दिसतंय. आधी व्हिडिओ पाहूया आणि मग तुम्हाला वाटतंय ते बरोबर आहे का हे वाचा. तर मंडळी, तुमच्याही लक्षात आलं असेल की ही एक लाईफ साईज म्हणजेच अगदी खरीखुरी वाटावी अशी खेळण्यातील मगर आहे. रोबोटसारख्या या मगरीला समोर उभी असणारी व्यक्ती नियंत्रणात ठेवत आहे आणि त्यानुसार तिचा जबडा खाली वर होत आहे. या तांत्रिक गुपितामुळे जिवंत माणूस मगरीच्या जबड्यातून बाहेर आला नाही हे खरं सिद्ध होतं. पण ज्या पद्धतीने या मगरीची निर्मिती केली आहे ते खरोखरच कौतुकास्पद आहे. रोबोट क्रोकोडाईल असे शीर्षक असलेल्या व्हिडिओला सहा लाखाहून अधिक लाईक्स मिळाले आहेत. दरम्यान नेटकऱ्यांनी मात्र या व्हिडिओवर धम्माल प्रतिक्रिया दिल्या आहेत. काहींनी लिहिले की वाहा, जीव वाचवायच्या आधी तो बिअरचा कॅन वाचवणं महत्त्वाचं वाटलं, यातच सगळं आलं. काहींनी शेपटीकडे बसलेल्या माणसाच्या संयमाचं कौतुक केलं आहे. तुम्हाला हा खोटाच पण अगदी खरा भासावा असा व्हिडिओ कसा वाटला हे comment करून नक्की कळवा. राज्यात महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसनी दर दिवशी हजारो लोक प्रवास करत असतात. राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात आणि गावोगावी या बस जातात. एक दिवस जरी बस बंद असली तरी गोंधळ उडतो. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत, विद्यार्थ्यांपासून तर नोकरी करणाऱ्यांपर्यंत सर्वच या बसने नियमित प्रवास करतात. या बसचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. अनेकदा सणवाराला किंवा सुट्ट्यांच्या दिवसांमध्ये या बसनी प्रवास करणाऱ्यांची संख्या वाढते आणि भयंकर गर्दी पाहायला मिळते. काही मार्गावर बसची संख्या कमी आहे, पण त्या तुलनेने प्रवाशांची संख्या जास्त आहे. अशा बसमध्ये दर दिवशी गर्दी दिसून येते. या गर्दीमध्ये प्रवास करणे प्रत्येकासाठी सोपे नसते. सोशल मीडियावर असे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. या व्हिडिओत बसमधील गर्दी अनेकदा दिसून येते. काही व्हिडिओमध्ये बसमध्ये सीट पकडण्यासाठी प्रवाशांची धडपड सुद्धा दिसून येते. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये बसमध्ये चढण्यासाठी प्रवाशांची भयानक गर्दी दिसून येईल, पण एका आजीने अनोखा जुगाड करत गर्दीने भरलेल्या बसमध्ये बसायला जागा मिळवली आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही हसू आवरणार नाही. हा viral video एका बस स्थानकावरील असावा.
लोक राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या बसमध्ये चढताना दिसत आहे, पण बस पूर्णपणे भरलेली आहे, तरीसुद्धा लोक बसमध्ये चढण्याचा प्रयत्न करत आहे. पुढे व्हिडिओत तुम्हाला दिसेल की एक आजी बसमध्ये जुगाड करून बसलेल्या आहेत. त्या बसमध्ये ड्रायव्हरच्या सीटच्या खाली जागा करून बसल्या आहेत. बसच्या बाहेरून त्या छोट्या खिडकीतून दिसतात. हा व्हिडिओ पाहून तुम्ही थक्क व्हाल. काही लोकांना व्हिडिओ पाहून पोट धरून हसायला येईल. सध्या या व्हिडिओची चांगली चर्चा सुरू आहे. डीजे सध्या ऑफिशियल पंचावन्न या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओवर कॅप्शन लिहिलंय, नेमक्या आजी बसले तरी कुठे? या व्हिडिओवर अनेक युजर्सनी हसण्याचे इमोजी शेअर केले आहेत. अनेक युजर्सना हा व्हिडिओ पाहून पोट धरून हसायला आले आहे.